maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अनधिकृत सेतू केंद्रांमधून जनतेची उघड लूट, जेऊरमधील मंडळ अधिकाऱ्यांच्या संगनमतानं भ्रष्टाचार. भारत सरकारच्या डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या आपले सरकार ई सेवा केंद्र योजना ग्रामीण भागातील नागरिकांना सरकारी सेवा सुलभपणे मिळावी म्हणून होती. परंतु जेऊरमधील केंद्र भ्रष्टाचाराचं केंद्रबिंदू बनले असल्याचे आरोप केले जात आहे. सोलापुरातील करमाळा तालुक्यातील जेऊर, उमरड आणि पांगरे येथील मंडळ अधिकारी आता मोठ्या वादाच्या भोवऱ्यात सापडले असून जेऊर गावातील अनधिकृत सेतू केंद्रांमधून नागरिक आणि शेतकऱ्यांची सर्रास लूट होत असल्याचा धक्कादायक आरोप माहिती अधिकारी फेडरेशनचे प्रविण मखरे यांनी केला आहे. पाहूया सविस्तर काय म्हणाले ते.
नमस्कार, मी प्रविण मखरे, माहिती अधिकार फेडरेशन कार्यकर्ता. तर विषय असा आहे की करमाळा तालुक्यामध्ये, पूर्ण करमाळा तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जे आपले सेवा केंद्र चालक आहेत ते आपापल्या गावामध्ये काम न करता दुसऱ्या गावामध्ये अनधिकृतपणे एका मंडलाधिकाऱ्यांच्या संगनमताने काम करत आहेत. तर यांच्या संगनमताने त्यांच्याकडून आपले शेतकरी असतील आणि काही जनता असेल, ह्यांची बरीच लुटमार ह्या लोकांनी चालू केलेली आहे. तर ह्याच्या संदर्भात आम्ही तहसीलदारांबरोबर बी पत्रव्यवहार करणार आहे. तर सध्याला करमाळा तालुक्यामध्ये विचार केला तर जेऊर एक नंबरला येत आहे. तर जेऊरमध्ये बऱ्याच एक 7-8 गावातील आपले सेवा केंद्र हे चालू आहेत. तर तिथं अधिकृत सेतूंचा विचार केला तर तिथं फक्त अधिकृत सेतू 2 आहेत आणि बाकीचे जे 8-9 सेतू आहेत ते अनधिकृतपणे मंडलाधिकाऱ्यांच्या संगनमताने चालू आहेत. तर हे पिळवणूक असेल शेतकऱ्यांची, जनतेची, ते आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. आमची माहिती अधिकार फेडरेशन ही नेहमी त्याला विरोध करेल.